नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत पंचवीस डिसेंबर रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामान अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे. हा डब्ल्यू डी हळूहळू पूर्वेला सरकत आहे. याचबरोबर हा जसा पुढे डब्ल्यू डी जाईल याच वेळेला उत्तरेकडून दक्षिण भागाला थंडगार वारे वाहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पंजाब, हरियाणा, चंदीगड याचबरोबर दिल्ली आणि उत्तर प्रदेशचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळू शकतं. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबा क्षेत्र तयार झालं त्याची तीव्रता मात्र आता खूप कमी झाली आहे. मात्र ह्या जो कमी दाब आहे ह्याचे प्रिडिक्शन करण्यास खूप स-, सारे अडचण आपल्याला पाहायला मिळते, कारण की हे कमी दाब क्षेत्र एकदा उत्तरेला जात आहे, एकदा पश्चिमेला जात आहे आणि सध्याची स्थिती जर पाहिली हे कमी दाब क्षेत्र थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. याचबरोबर या कमी दाबाच्या प्रभावामुळे जो वारा आहे, बाष्पयुक्त वारा आहे ते राज्यभरामध्ये, याचबरोबर तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा सॉरी या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा गुजरात, महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग असेल, मध्य प्रदेश, राजस्थान या भागामध्ये सुद्धा जात आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासानंतर सव्वीस डिसेंबरला एक सशक्त डब्ल्यू डी म्हणजेच स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. त्या स्ट्रॉंग डिस्टर्बच्या प्रभावामुळे राज्यभरामध्ये काही जो उत्तरेचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीडचा बहुत उत्तरेकडील भाग असेल, तसेच अकोला, अमरावती आणि खानदेशचा बहुतांश भागामध्ये आपल्याला गारपीट होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मेघगर्जना व वाळे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. याचबरोबर दिवसभराचा विचार केला, दिवसभरामध्ये राज्यभरात मिनिमम टेम्परेचरमध्येही वाढ झालेली पाहायला मिळेल. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचरमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की संपूर्ण राज्यभराचा विचार केला, संपूर्ण राज्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, संपूर्ण पश्चिम घाट असेल, नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच विदर्भाचा बहुतांश भागामध्ये आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळते. या ढगाळ वातावरणाच्या प्रभावामुळेही थंडीमध्ये कमी आलेले पाहायला मिळतं. याचबरोबर ज्या डब्ल्यू डी हा सव्वीस तारखेला जो डब्ल्यू डी येणार आहे त्याच्यानंतर जो राज्यामध्ये पाऊस होणार आहे त्याच्या राज पावसानंतर मात्र राज्यभरामध्ये परत एकदा थंडीची तीव्र अशी लाट आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार केला, आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातच जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, तासगाव, खानापूर, आटपा याचबरोबर कडेगाव हा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर स साताऱ्यातील कोरेगाव, फलटण, माण याचबरोबर सोलापूरचा माळशिरस हा जो भाग असेल या याही भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर हा जो भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. मात्र स्था एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला, सोलापूरचा जो पूर्वेकडील भाग असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर अक्कलकोट, सांगोला, मंगळवेढा हा दक्षिण भाग असेल याही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एक ते दोन ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पाऊस शक्य पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र धाराशिवचा सं जो दक्षिण भाग असेल उस्मानाबाद, याचबरोबर लोहारा, उमरगा, तुळजापूर या एक तो दोन तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच लातूरचा ब संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये उदगीर, याचबरोबर जळकोट, चाकूर, औसा, लातूर, याचबरोबर शिरपूर आणि देवणी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नांदेडचं जर पाहिलं तर नांदेडचा जो दक्षिण भाग असेल बिलोली, देवरुख, मुदखेड आणि कंधार याही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भ संपूर्ण विद उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर गडचिरोली आणि चंद्रपूरचा दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता, कारण की बंगालच्या उपसागरामधून जे बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा राज्याच्या दक्षिण भागामध्ये होत आहे. याचबरोबर राज्याच्या पूर्व भागामध्येही आपल्याला पाहायला मिळत आहे. गडचिरोलीचं जर पाहिलं तर गडचिरोलीचा मुलचेरा, इटापल्ली, अहेरी, सिरचना या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरचं जर पाहिलं तर जेवती, राजुरा और गोडपिंपरी याही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर राज्यात इतरत्र भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे थंडीचा जर विचार केला राज्यातील ढगाळ वातावरणामुळे आणि बंगालच्या उपसागर याचबरोबर अरबी समुद्रावर जे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होते त्यामुळे टेम्परेचरमध्ये वाढ झालेली पाहायला मिळतात. सर्वप्रथम आपण कोकणाचा जर विचार केला, संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर घाटमाथ्याचा जर पाहिलं, घाटमाथ्याचा सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर पुण्याचा बहुतांश भाग असेल या भागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर अहिल्यानगर असेल या आणि सोलापूरचा बहुतांश भाग या भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याच याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग या भागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस, तसेच परभणी, हिंगोली, बीडचा उत्तरेतील भाग असेल, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जर पाहिलं तर सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळणार. खानदेशचा विचार केला, खानदेशचा बहुतांश भाग नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्येही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो उत्तरेकडील भाग असेल, अमरावतीचा उत्तर भाग, नागपूर, गोंदियाचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस, मध्यवर्ती जो भाग असेल अकोला, वाशिम, याचबरोबर नागपूरचा दक्षिण भाग या भागात जर पाहिलं तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. मात्र जो चंद्रपूर आणि गडचिरोली हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही टेम्परेचर जर पाहिलं तर अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचा दिवसभराचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.